Audio Jungle. Audio Jungle.
Gavchi Khabar न्यूजने महिला सक्षमीकरण करण्याच्या सुरेखा खेडकर यांच्या उपक्रमाचा घेतलेला हा वृत्तांत. खोपोली शहरात शिलफाटा येथील परिसरात महिलांसाठी, विधवा महिला व वृद्धांसाठी व नागरिकांच्या समस्येवर मार्ग काढण्यासाठी समाजसेवेचे वृत्त घेऊन उपक्रम राबवणारी सामाजिक संघटना म्हणजे वीरंगणा सामाजिक संस्था म्हणून सर्वत्र परिचित आहे. या संघटनेच्या अध्यक्षा सुरेखाताई खेडकर यांना सामाजिक कार्याची आवड असल्याने नेहमीच वेगवेगळ्या ठिकाणी लोकोपयोगी उपक्रम त्यांनी हाती घेत असतात. असाच महिलांना रोजगार उपलब्ध व्हावे या उदात्त हेतूने ग्रामसुत वेलफेअर फाउंडेशन व वीरांगना सामाजिक संस्था यांच्या वतीने मीळ ठाकूरवाडी येथे महिलांसाठी रोजगार मेळाव्याचे आयोजन करून गरजू महिलांना सक्षम करण्यासाठी या कार्यक्रमातून प्रयत्न केल्याने अनेक महिलांच्या हाताला काम मिळून घरच्या मंडळींना हातभार लागणार असल्याने या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. तर महिलांकडून खेडकर यांना आशीर्वाद मिळत आहे. खोपोली शहरात शहराच्या काही अंतरावर मुळगाव ठाकूरवाडी वस्ती आहे. या ठिकाणी अनेक कुटुंब सर्वसामान्य कुटुंब असल्याने येथील महिला स्वावलंबी व्हाव्यात यासाठी ग्रामसुत वेलफेअर फाउंडेशन व खोपोली शिलफाटा येथे कार्यरत असणारी वीरंगणा सामाजिक संस्था यांच्या माध्यमातून नगरपालिका शाळा क्रमांक 5 येथे महिलांसाठी रोजगार मेळाव्याचे आयोजन केले होते. या प्रसंगी प्रमुख पाहुणे खादी ग्राम उद्योगचे महाराष्ट्र प्रमुख अधिकारी नित्यानंद पाटील, सहकारी गुर्जर साहेब, चव्हाण साहेब, ग्रामसुता वेलफेअर फाउंडेशनचे अध्यक्ष संतोष ठाकरे, वीरंगणा सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा सुरेखा खेडकर, विजया पाटील, कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य मोहन केदार, अश्विनीताई खडसे, माजी नगरसेवक राजू डुमणे, माजी नगरसेविका लीला डुमणे कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थित होते. शिवसेना शहर प्रमुख संदीपजी पाटील, दिवेश राठोड, सहज सेवा फाउंडेशनच्या इशिका शेलार, नम्रता परदेशी, प्रथमेश रोकडे, हेमलता कदम, भारती सोनवणे, हिरा जाधव, राधा निरपाशे, वीना शहाणे व तसेच रोजगार मेळाव्यासाठी शेकडो महिला उपस्थित होत्या. यावेळी महिलांना प्रत्येक व्यवसायाची माहिती देऊन व्यवसायात तरबेज होण्यासाठी मार्गदर्शन करून यातील पहिल्या गरजू 25 महिलांचा गट तयार करून खादी ग्रामोद्योगच्या माध्यमातून प्रशिक्षण देऊन त्यांच्यासाठी मशीन, यंत्रसामुग्री व कच्चा माल देऊन उत्पन्न तयार करून त्याचे मार्केटिंग कंपनीच करणार असून प्रत्येक महिलेला त्याचा मोबदलाही मिळणार आहे. त्यामुळे अशाच प्रकारे अन्य महिलांच्या हाताला काम मिळणार असल्याने खऱ्या अर्थाने महिला सक्षमीकरणाचा उपक्रम हाती घेतल्याने सुरेखा खेडकर यांच्या उपक्रमाची प्रशंसा होत आहे.
आपण वीरांगना सामाजिक संस्थेच्या माध्यमातून अनेक चांगले चांगले उपक्रम महिलांसाठी राबवत असतो आणि हा हा अनोखा असा आणि महिलांच्या जिव्हाळ्याचा असणारा प्रश्न की मी घरात बसून माझ्या कुटुंबाला काहीतरी माझा हातभार लागला पाहिजे, त्यासाठी आमच्या महिला नेहमीच तळमळ करत असतात आणि या महिलांची तळमळ माझ्यापर्यंत पोहोचत असते.
त्यासाठी मी नेहमी खडसे मॅडमच्या संपर्कात असते की आपल्याला महिलांसाठी काहीतरी करता येईल का. त्या माध्यमातून आम्हाला आज ठाकरे सर असतील, पाटील सर असतील, पाटील मॅडम असतील, गुजर सर असतील आणि चव्हाण सर असतील, हे आपल्याला काहीतरी रोजगार आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आज आपल्यापर्यंत मुंबईवरून आलेले आहेत. तर सर्वप्रथम मी त्यांचं स्वागत करते. आमच्या संस्थेचे
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.